इंडिकेटर दिलं तुम्ही, अशा वेळेस इंडिकेटर द्यायचं. आता इथं काय करावं लागेल, पहिला फुल क्लच दाबा. स्पीड कमी झाली ना, करा फर्स्ट गिअर. बघा राईटला येणारी गाडी, सोडा हाफ क्लच, फिरवा माझ्याकडं, क्लच पकडा, फुल क्लच दाबा, सोडा क्लच, सोडा ब्रेक. बघा राईटला चेक करा, बघा इथं लेफ्ट साईडला, हां सोडा क्लच ब्रेक.
क्लच दाबून बरोबर, स्पीडची गरजच नाही पडली.
हां मग काय करा, अशा वेळेस गर्दीतली Turn असेल ना, क्लच ब्रेकवरच करायचं कंट्रोल आणि सावकाश सावकाश घ्यायचं.
समजलं आता ते. सरळ.
हा घ्या सरळ, हॉर्न द्या ना, हॉर्न द्यायची मध्ये आलं की. बघा लेफ्ट राईट लक्ष ठेवायचं, हॉर्न द्या, हॉर्न द्या. बघा तो मागं बघून चालवतो गाडी. हां हॉर्न द्यायला, हाफ क्लच, चला सोडा क्लच, वाढवा स्पीड, ॲक्सिलेटर सोडा, फुल क्लच. तिथं राईटला चेक करा येणारी गाडी. बघा लेफ्ट साईडला इथं लोक उभे आहेत, स्पीड ब्रेकर आहे का तिथं, बघा रिक्षा ओव्हरटॅक करते.
हम्म.
बघा राईटला चेक करा मिरर. बघा लेफ्ट साईडला टू व्हीलर येते का, राईटला लेनच्या आत आहे का.
हम्म.
असं गाडी चालवताना लेन वगैरे चेंज झाली, रोडने कसा Turn केला, मग तुमची नजर आहे ना लेफ्ट राईट फिरायला पाहिजे, तर तुम्हाला अंदाज येणार. असं तुम्ही फक्त सरळ बघणार, हां हां अंदाज येणार नाही.
कुठं काय करायचं?